श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या घरामध्ये चिचुंद्री आणि उंदीर असणे चांगले आहे की वाईट आहे हे आपण जाणून घेऊया. चिचुंद्री म्हणजे धनलाभ, साक्षात महालक्ष्मीचा वास असतो. आपल्या घरात चिचुंद्री, उंदीर असे जीव असतात. त्यासाठी आपण काही उपाय योजना करून त्यांना आपण घरातून बाहेर काढतो. पण चिचुंद्री बाबतीत बोलायचे झाले तर काही व्यक्ती तिला शुभ तर काही व्यक्ती तिला अशुभ मानतात. ज्या घरात देवी लक्ष्मी असते त्या घरात देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते. चिचुंद्री उंदीर, साप, इतर जीव जंतू यांना खाते, म्हणून या प्राणी व कीटकापासून आपल्या घराचे संरक्षण होते. चिचुंद्री हा एक सर्व पक्षी भयानक आणि साहसी प्राणी आहे. कुत्रे, मांजर किंवा इतर प्राणीही चिचुंद्रीला सहजासहजी खात नाहीत. त्याशिवाय पक्षामध्ये घुबडाचा असा एकमेव पक्षी आहे जो चिचुंद्रीला खातो. परंतु घुबड हा चिचुंद्रीला खाऊन लगेच आजारी पडत असल्याने तो चिचुंद्रीला खाणे टाळतो. चिचुंद्रीला खाण्याचे सर्व प्राणी यासाठी टाळतात की त्याच्या लाळीचा ग्रंथीमध्ये विषारी नागामध्ये असलेले भयंकर विष आढळते. याचे दात जर शिकार करणाऱ्या प्राण्याला लागले तर त्या प्राण्याला चक्कर येते आणि डोके जड पडून श्वासोश्वास करणे कठीण होऊन जाते आणि त्या प्राण्याला पॅरालिस होतो, तो प्राणी मरून जातो. चिचुंद्री आपल्या तोंडातून सारखा दुर्गंध बाहेर पडत असते. चिचुंद्रीचे आयुष्य 10 ते 20 वर्षाचे असते. असे म्हटले जाते की ज्या घरात फिरते त्या घरात धनाचे वृद्धी होत असते. देवी लक्ष्मीची त्या घरावर कृपादृष्टी असते. चिचुंद्रीचा आवाज जेवढा जास्त घुमतो तितकी जास्त धनात वाढ होत असते असे म्हणतात. यात किती खरे व किती खोटे हे माहीत नाही, परंतु ज्या ठिकाणी असते तिथे उंदीर, साप, इतर किडे, जीव जंतू इत्यादी राहत नाहीत. म्हणजेच या सर्व कीटकांपासून चिचुंद्रीमुळे आपल्या घराचे संरक्षण तर होतेच आणि पर्यायाने आपले संरक्षणसुद्धा होते. ज्या ठिकाणी चिचुंद्री असते त्या ठिकाणी वरील सर्व बॅक्टेरिया नष्ट होते. आपल्या घराची स्वच्छता करण्याचे व सुरक्षा करण्याचे काम चिचुंद्री करते. म्हणूनच असे म्हटले जात असेल की ज्या ठिकाणी चिचुंद्री असते तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो. त्याप्रमाणे मनुष्य इतर जीव जंतू व प्राण्यासाठी घातक सिद्ध होते. त्याचप्रमाणे मनुष्य प्राण्यांसाठी चिचुंद्री घातकच आहे. म्हणून आपल्या घरातही जर चिचुंद्री असेल तर आपल्या घरातील भोजनाला तिच्यापासून संक्रमित होण्यापासून वाचवले पाहिजेत, कारण तिच्या लाळेमध्ये भयंकर विषारी तत्व असतात आणि या गोष्टीकडेही विशेष लक्ष ठेवावे. ती चुकूनही देणे आपल्याला चावा घेऊ नये. तसे तर चिचुंद्री अनावश्यकपणे कोणाला त्रास देतच नाही, परंतु जास्त चिचुंद्रीने आपल्या पायाच्या बोटाचा थोडासा तुकडा खाऊनही घेतला तरीही आपल्याला समजणारसुद्धा नाही, कारण आधी ती त्या जागेवर लाळ टाकून ती जागा बधीर बनवते आणि मग खाते. त्यामुळे आपल्या लक्षात येतच नाही, पण याचे परिणाम भयंकर होऊ शकतात. त्यात आपला मृत्यू होऊ शकतो. म्हणून चिचुंद्रीला साधा व सरळ प्राणी कधीही समजू नये. असे म्हटले जाते की आपण उभे असताना चिचुंद्रीने आपल्या आजूबाजूला प्रदक्षिणा मारली तर आपल्याला खूप धनलाभ होतो. त्याचबरोबर आपल्या घराला जर चिचुंद्रीने प्रदक्षिणा मारली तर आपल्या घरावरीलही सर्व संकटे दूर होतात. ज्या व्यक्तीला दिवाळीच्या म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री चिचुंद्रीचे दर्शन झाले तर त्या व्यक्तीचे भाग्य खूप जोरदार असते. चिचुंद्रीला या दिवशी पाहणे म्हणजे आपण खूप भाग्यशाली आहोत. धन संबंधित सर्व अडचणी आपल्या दूर होणार आहेत. ज्या घरात चिचुंद्री फिरत असते तेथे देवी लक्ष्मीचे आगमन होते, परंतु ज्या घरात जास्त स्वच्छता असते तेथेच चिचुंद्री येत नाही. म्हणून घर नेहमी स्वच्छच ठेवावे. मित्रांनो, अशा प्रकारे चिचुंद्री आपल्या घरासाठी शुभ आणि ही आहे आणि भयानकही आहे. आता तुम्हीच ठरवा चिचुंद्रीला घरात येऊन द्यायचे की नाही येऊन द्यायचे ते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, चिचुंद्री घातक पण तितकीच आहे आणि फायदेशीर पण तितकीच आहे. काळजी घ्या, तुम्ही ठरवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.